दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, आता आपण म्हणजे नाही का बैलगाडा शर्यतीमध्ये जे टॉपचं नाव एक जे आत्ता सध्या गाजतंय ते दोन वर्ष झाले ज्यावेळेस बंदी उठली त्यानंतर धामणेगाव तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी P S I लहूदादा सातपुते यांच्या गोठ्यावरती, तर त्यांची मुलाखत आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. आता दोन तीन दिवसापूर्वी जी निमगावची बैलगाडा शर्यत झाली भव्य दिव्य अशी, त्या ठिकाणी सरपंच स्विफ्टचा मानकरी झालाय. तर कसा हा नाद किंवा काय या बाकीच्या गोष्टी त्यांचा परंपरागत जवळजवळ दोन तीन पिढ्यांचा नाद आहे, तर चांगली अशी चर्चा आपण त्यांच्याबरोबर करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दादा आता तुमचा परिचय करून द्या थोडक्यात.
आम्ही P S I लहूभाऊ संघटनेचे सर्व सदस्य आहे आणि हा नाद आम्हाला आमच्या आजोबांपासून आणि चुलत्यांपासून आता आम्हाला हा तिसऱ्या पिढीचा नाद आहे.
हां. हम्म हम्म. आता कसं होतं, सरपंच तर पळतोय, सरपंच आता म्हणजे नाही का जी तरुण पिढी किंवा नवीन वर्ग याच्यात आला ह्यांना सरपंच दिसतोय बाबा सातपुत्यांचा सरपंच पळतोय, पण सरपंच आधी कोणती कोणती बैल वगैरे होऊन गेली काय सांगशाल?
हम्म. सरपंच आधी ज्यावेळेस आमचे चुलते आजोबा गाडा पळवत होते त्यावेळेस आमच्याकडं राजा, रायफल, कांत्या असे अनेक प्रकारचे टॉपची बैल होऊन गेलेली.
हम्म हम्म
त्यामध्ये राजा आणि रायफल आणि कांत्या हे सर्व त्यावेळेच्या सगळ्यात टॉपचं जोकाट असायचं.
हम्म.
त्यांनी अनेक घाटामध्ये अनेक शर्यतीमध्ये फायनल घाटाचा राजा असे मान मिळवून आम्हाला दिलेला आहे.
ह्या क्षेत्रात उतरले. आता कसं होतं, बंदी होती एक सात आठ वर्ष बंदी होती, त्याच्यानंतर नवीन बाणा किंवा नवीन वासरं वगैरे घेऊन तर सरपंच असेल किंवा सरपंच बरोबर अजून एक वासरू पाळायचं तुमचा आदेश, तर या खरेदी वगैरे कुठून झाल्या होत्या काय सांगशाल त्याबद्दल?
तर या बाई वासरांबद्दल जर सांगायचं झालं तर ही म्हणायचं तर आमच्या आजोबांची पुण्याई आणि चुलत्यांचा आशीर्वाद आणि आमच्या संघटनेचं जसं काय एक मोलाचं सहकार्य यामध्ये त्यावेळेस आम्ही हे तीन वासरं घेतली होती.
प्रयत्न हा.
सरपंच हा आम्ही आमचे आत्या रोकलमध्ये राहते ते सुनील काचोळे यांच्याकडनं घेतला होता आणि आदेश आणि बाजी हे आम्ही सांगोल्याच्या बाजारामधून दोन्ही वासरं ही खरेदी केली होती. त्यावेळेस हे तिन्ही वासरं ही टॉपचीच होती. ज्यावेळेस बंदी उठली त्यावेळेस ही वासरं टॉपमध्येच दुसऱ्या घाटापासूनच टॉपमध्येच चालत राहिली, तर अजूनपर्यंत टॉपमध्येच आहेत.
कसे म्हणजे ना काय आता समजा वासरं त्यावेळेस म्हणजे बंदी उठल्याच्या नंतर वासरं एवढी फॉर्मला आणणं सोपी गोष्ट नाही, तर कसं म्हणजे त्यांना शिकवणी वगैरे कसं नियोजन केलं होतं तुम्ही काय सांगशाल?
आता तसं जर सांगायचं झालं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये कर्तृत्व आणि नेतृत्व हे खूप महत्वाचं आहे. तर आमच्या तिन्ही वासरांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलं. यामध्ये आमच्या संघटनेचं सगळ्यात महत्वाचं नेतृत्व होतं, कशी बैल जुळवायची, कोणत्या वासराबरोबर कोणतं वासरू टाकायचं. त्यावेळेस आमच्या गावातलं एक वासरू होतं, हे गावातलीच सावड होती टोटल. मग पहिल्यांदा आम्ही बाजी आणि आदेश आणला होता. तर त्यामध्ये नंतर आम्ही ज्यावेळेस इथं मावळमध्ये सुनील शेळके यांनी यात्रा भरवली होती नानवलीमध्ये, तर त्यावेळेस त्याच दिवशी सरपंच आमचे चुलते आणि आमच्या आत्या यांच्या मुलांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सरपंच घेतला.
नानोलीत. हा, नानोलीच्या घाटात. हा.
त्यानंतर करंजुरे घाटात जमलं बारी झुपली तर ती काहीतरी बारा चौतीस अशी बारी झाली. आणि त्यानंतर लगेच दहा दिवसातच किवळ्या हा घाट होता. तर किवळ्या घाटामध्ये ह्या वासरांनी टॉपची बारी झाली, घाटाचा राजा झाली, सगळ्याच आकर्षक बारी. त्यावेळेस बाजी आणि सरपंच हा जोगटात होता आणि आदेश आणि लंपी हा गावातला गोरा होता, हे कांड्यावर होतं.
हम्म हम्म.
एक नंबर आणि टॉपची बारी झाली होती त्यावेळेस ती.
मग तिथून पुढं मग कोणत्या कोणत्या घाटात राय म्हणजे एक नंबर बारी म्हणजे का घाटाचा राजा किंवा फायनल असेल पुढं कुठं?
त्यानंतर अनेक घाटांमध्ये घाटाचा राजा, पाईट, तर सावरदरी, सावरदरी तर चार वाजता ह्या वासरांनी सगळ्यात छोटी छोटी वासरं होती, मोठ्यांले बैलांच्या वाऱ्या पडल्या, पण या वासरांची वारी चार वाजता फळीफोड कोणाची आणि घाटाचा राजा झाली, फायनली एक नंबरची झाली. त्यामुळे आकर्षक बारी झाली. त्यानंतर तुम्हाला सांगतो मरकळ, परत किवळ, वडगाव, काशिंबेग, टाळगाव चिखली अशा बऱ्याच ठिकाणी या वासरांच्या बाऱ्या एक नंबर झाल्या.
वडगाव काशिंबेग सांगता येणार नाही थोडक्यात.
हा अशा अगणित बाऱ्या झालेल्या आहे.
हम्म हम्म हम्म. आता तुम्ही म्हणताय वासरांमधून तुमचा म्हणजे नाही का एक हिरा आला वरती, तर वासर बघताना काय बघायला पाहिजे नेमकं, कारण तुम्हाला त्यातला अभ्यास जास्त आहे, तर काय सांगशाल? कारण नवीन पिढी भरपूर या नादात उतरली.
आता तसं जर सांगायचं झालं, वासरं बघताय हे सगळं आपल्या नशिबावरती खेळ आहे.
हा
बैलगाडा हा नशिबावर खेळला जातोय. त्यामध्ये आता हे कसं होतं, यामध्ये पारख ही खूप महत्वाची आहे. आता ही पारख ही सरपंची ही आमच्या चुलते आमचे बंधू यांनी हे केलेली आहे आणि आदेश आणि बाजीची पारख हे आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली. तर त्यावेळेस नशिबाचा स्टार म्हणावा लागेल किंवा आमच्या वडिलांची आजोबांची पुण्याई, चुलत्यांची पुण्याई, पी एस I लहूभाऊ सातपुते हे नाव रशीमध्ये आलं, हे नाव आम्हाला टॉपचं झालं, त्यामुळं ही बैल आम्हाला लागली असं आम्हाला तरी वाटतं बुवा की बाबा आमच्या थोड्या मोठ्यांची पुण्याई आहे आमच्या मागं असं वाटतंय.
हा म्हणजे मी काय म्हणजे काय म्हणतात नुसतं नाही का सगळे गुण असून बैल पळू नाही शकत म्हणायचं, थोडं थोडंफार आपले कर्म किंवा बाकीच्या गोष्टी मॅटर करतात.
हा, कर्म हे खूप महत्वाचे.
आता सरपंच आहे तर सरपंचची सुरुवात वगैरे तुम्ही सांगितली, आणि मी तर म्हणतो जवळजवळ त्यांनी पुणे नगर जिल्ह्याला आदत मध्ये म्हणजे कमी वेळात वेळ लावलेलं आहे जुकाट होतं.
हम्म
तर आता सरपंच कसं स्वभाव वगैरे काय सांगशाल सरपंच कसं आहे काय?
स्वभाव तसा खूप शांत आहे, स्वभावाबद्दल काय नाही.
हम्म.
घाटात गेला तरी अं, म्हणजे नाही का कुणालाही पकडून देतो. उलट आवर्जून पोरं त्याच्या संग फोटो काढण्यासाठी तिथे येतात, भाऊ आम्हाला फोटो काढू दे, चल फोटो काढतात.
हम्म.
सरपंच काय कधी कुणाला मारत नाही आजपर्यंत तरी रेकॉर्ड आहे बाबा, सरपंचने कुणाला कधी धक्का लावलेला नाही, कोणत्या बैलाला कधी काही हे केलेलं नाहीये.
हम्म, हम्म.
त्यामुळं सरपंच हा शांतच आहे.
हम्म, हम्म, हम्म. नियोजन वगैरे कसं म्हणजे कसं असतं तुमचं? समजा एखादा बैल सरपंच बरोबर झुपायचा आहे, उदाहरण आता समजा आता तुम्ही टायगरचं नियोजन केलं तर काय सरपंच बरोबर बैल झुपण्यासाठी म्हणजे काय असतं, काय बघता तुम्ही समोरच्या बैलात?
हम्म. आता कसं होतं आता जुगलबंद्या तर कंटिन्यू दिवसाआड बदलतात, जुगलबंदीबद्दल काय बोलायचंच नाही, रोजच बदलत राहते.
<laughs>
आता सरपंच जर जुगलबंदी करायची झाली तर ना तुम्हाला सांगतो, आमच्या आजूबाजूची जे पाहुणे रावळे, आमचे मित्रमंडळी आहे संघटनेमधले, संघटना म्हणण्यापेक्षा आमचे सगळे जीवाभावाचे सगळे सहकारी, हे आम्हाला बाबा सरपंचला आपला हा बैल जुळू शकतो, ह्या बैलाचं आपण नियोजन करू, चला ठीक आहे बाबा या घाटामध्ये नाही झालं तर पुढच्या घाटामध्ये हे नियोजन होतं. पण नियोजन हे सगळं आमच्या बंधूंच्या मार्फत, आमच्या चुलत्यांच्या मार्फत, वडीलधाऱ्या मंडळींच्या मार्फत, मित्रमंडळींच्या मार्फत हे नियोजन होतं कंटिन्यू.
हम्म, हम्म. म्हणजे सगळ्यांचं मार्गदर्शन.
मार्गदर्शन हे खूप मोलाचं आहे याच्यामध्ये.
हा हा काय होतं, ही एक टीम वर्क आहे.
हा
बैलगाडा पळवणं किंवा बैल पळवणं आणि टॉपला जाणं हे टीम वर्क आहे आणि त्यात सगळ्यांची मतं जाणून घेतल्यानंतरच नियोजन करण्यात सक्सेस आहे म्हणायचं.
हो
अं, सरपंच तर असा असतो ना एखादा क्षण बाबा, काय होतं आता बॅड पॅच तुम्हाला पण आलेत, त्यावेळेस कशी होती प्रतिक्रिया?
हम्म हम्म
कारण सरपंच एवढा टॉप मध्ये पळत होता, त्यानंतर काही थोडंफार दुखापती, आजारपण, ह्याच्यात सरपंच थोडा रिवर्स झाला मार्केटमधून नाही का, तर लोकांचं म्हणजे काय सहकार्य किंवा काय तुम्हाला अनुभव काय आले त्या त्याबद्दल काय सांगता?
हम्म तसं जर तुम्ही म्हणता ही चर्चा खरी होती, सरपंचची चर्चा झाली होती, बॅड चर्चा झालीच होती मध्ये आता दरम्यानच्या काळामध्ये एक एक महिना दोन महिन्यापूर्वी की बाबा आम्हालाही म्हणायची सरपंच रिवर्स आलाय, पण आम्हाला कॉन्फिडन्स होता, आमच्या सगळ्यांना कॉन्फिडन्स होता की सरपंच परत येणार आणि सरपंच होता. पण त्यावेळेस काय झालं की बाबा एक शब्द गेलेला असायचा, बैलगाड्यामध्ये शब्द लय महत्वाचा आहे की बाबा आपल्याला या माणसाला बैल द्यायचा आहे आणि तो दिला पाहिजे.
हम्म.
आता हे psi लहूभाऊ संघटनेचं हे जिवंत उदाहरण बैलगाडा क्षेत्रामध्ये लय बैलगाडवाल्यांना आलेले की बाबा बैल द्यायचा, ठीक आहे बाबा एक शब्द गेलेला आहे बैल दिला पाहिजे.
हम्म.
आता तुम्ही नाव सांगत नाही, बऱ्याच गाड्यावाल्यांचा तुम्ही अनुभव घ्या की संघटनेविषयी शब्द गेल्या बैल काही असू कसाही असू, एकदा शब्द गेला बैल दिला, मग त्यामध्ये सरपंचने कधी काही बारी पडून दिली नाही त्याच्या मार्फत. फक्त एवढंच झालं की बाबा थोडी लोकांमध्ये गैरसमज झाला की चर्चा वेगळी झाली, त्याबद्दल काही नाही. मग नंतर तर आम्हाला कॉन्फिडन्स होता की आपला बैल उठणार आणि तो उठतच होता, आमच्या डोळ्याला दिसत होतो, प्रत्येक पब्लिकला दिसत होतं. पॉझिटिव्ह विचार करतात, निगेटिव्ह विचार करीतच राहतात लोक, तसं काय नाही, चालतं बैलगाडा क्षेत्रात चढ उतार हे चालूच राहणार, त्याचा काही विषय नाहीये.
त्याचा अनुभव आला पाहिजे नाही का, नुसते काय म्हणतात यशच असलं तर अपयशाचं पण अनुभव थोडेफार आले पाहिजे.
हो, अनुभवाशिवाय नाही.
अं, सरपंच म्हणजे एखादा आठवणीतला घाट किंवा बाबा या ठिकाणी लयच ईर्षीर लागली.
आता तुम्हाला सांगायचं, ईर्शीर बैलगाडा क्षेत्रात ईर्शीर धरली तर कधीच गाडा पाळणार नाही. ईर्शीर कधीच नाही. दुसऱ्याला हरवण्यासाठी कधीच आपण हे करायचं नाद करायचा नाही, आपण स्वतः जिंकण्यासाठी हा नाद करायचा आहे.
नाद करायचा नाही म्हणायचं.
तर तुम्हाला सांगतो, हा क्षण म्हणायला गेलं तर आता माग महेश दादांनी भरवलेली ती टाळगाव चिखली, त्यामध्ये सगळ्यात बारीक ही वासरं आकर्षक बारी झाली, फायनल पर्यंत पोहोचली, सगळ्यात छोटी छोटी वासरं. आता साहेब केसरी, परत त्यानंतरून आता लिमगावमध्ये भरलेला, लिमगावमध्ये तर तुम्हाला आता प्रत्यक्षात तुम्ही तर होताच, तुम्हाला तर माहिती आहे. अवसरी घाटामध्ये झुपणी निघून ह्या वासरांनी त्यावेळेस झेंड्या संघ जुगलबंदी होती, एकट्याने वारी भिरवली होती, एकट्या घाटाचा राजा झाला होता. हे खूप क्षण असे आहेत की बाबा आम्ही कधी विसरू शकत नाही, आणि आम्ही तर विसरू शकत नाही पण आजूबाजूचे आपले लोकही विसरू शकत नाही की बाबा या बैलाची ओळख करून द्यायला लागत नाही. आम्ही नुसते रस्त्याने चाललो तर आम्हाला कोणी ओळखत नाही. चाललाय सरपंच, सरपंच आलाय, सरपंच तिथं बांधलाय, संघटनेला कोणी ओळखत नाही, सरपंच.
बरोबर आहे, बैलामुळे ओळख आहे.
बैलामुळे ओळख निर्माण झालेली आहे.
दादा आता कसं होतं, तुमच्याकडून शिकण्यासारखं भरपूर आहे, कारण वातावरण पाहिलं तर सगळं म्हणजे एकदम सुटसुटीत वातावरण, निवांत या ठिकाणी त्याच्या शरीरासाठी एकदम सुटेबल वातावरण आहे. पण काय होतं आता जी नवीन पिढी आहे ती जे ह्या नादात म्हणजे नाही का बंदी उठल्याच्या नंतर ज्यांची सुरुवात आहे, संयम नाही त्यांच्याकडं. तर तुमची आता वासरं, तुम्ही वासरांमधूनच एवढं नाव psi सातपुते यांचं नाव वासरांनीच केलं म्हणायचं, तर तुमच्या का अनुभव खूप मोठा आहे वासरांचा शिकवण्याचा किंवा काय, तर काय सांगशाल तरुण पिढीला, काय सांगशाल?
आता तरुण पिढीला जर सांगायचं झालं, पहिलं तर मेन म्हणजे पहिलं बैलगाडा स्वतः जो नुसता बैलगाडा छंदच धरू नका किंवा बैलगाडा नाद धरू नका, कामधंदा बघा, पैसा पाणी कमवा, त्यामध्ये नाद करा, हे सर्वच या नादामध्ये वाहून जाऊ नका. आणि दुसरं म्हणजे psi लहूभाऊ संघटनेचं जर सांगायचं झालं तर की या संघटनेबद्दल कधीही तुम्ही बघा, या संघटनेमध्ये या गाड्यामध्ये पळत असताना ना एक ना एक वासरू तरी असतच, कांड्यावर कंटिन्यू वासरच राहणार आणि तीच वासरं आपण शिकवणार. कारण की ही वासरं म्हणजे ही पहिल्यापासून तर वासरच होती. या संघटनेचं एकच तत्व आहे, खर्च कमी करायचा, मोठ्या फंदात पडायचं नाही, वासरं घ्यायची, वासरं शिकवायची आणि त्यामध्येच नाव करायचं. कारण की कसं होतं, पैसा अडका घालून लोकांना, लोक आज पैसे घालवतात, कितीही पैसे घालवतात, लाखोनी पैसे घालवतात, तरी पण बैल लागत नाही. पण वासरं घेतली, चला बाबा ठीक आहे बाबा, पाच दोन एक हजार रुपये खोटकावून हे करू शकतो. पण जर संयम ठेवला, वासरू घेतलं, संयम ठेवला, बाबा ते पळावलं, एक नाही ह्या घाटात नाही पळावलं दुसऱ्या घाटात पळू, चला बाबा हळूहळू कमी गोऱ्याच्या संघ टाकलं, नंतर वाढून टाकलं. आणि कसं होतं आमच्या संघटनेमध्ये तर कंटिन्यू कांड्यावरती तर वासरच राहणार आणि इथून पुढेही राहतीनच ती वासरं.
वासरं असतात. हा, म्हणजे नाही का <laughs> लहूभाऊ सातपुते बैलगाडा शर्यतीचं नाव पुकारलं ना तर लोकांचं लक्ष आता सध्या जुकाटापेक्षा कांड्यावरती जास्त असते, त्याबद्दल काय सांगणार? कारण तुमचं कांड म्हणजे ज्यावेळेस सरपंच आणि ते मागं पळत होते त्यावेळेस पण फायर होतं आणि आता पण कांड्याला चर्चाच असते तुमच्या, तर काय सांगशाल त्याबद्दल?
आता कांड्याबद्दल जर सांगायचं झालं तर पहिलं कांड होतं हे आदेश आणि लंपी.
हम्म.
ते कांड त्यावेळेस त्या कांड्यासही लोक लय आकर्षित व्हायचे. त्यानंतरून सगळ्यात टॉपचं कांड आलं, त्या कांड्याला तर जोडच नव्हती म्हणायचं. ते आपलं कॅप्टन आणि तुफान, आमचे अविनाश भाऊ आत्यांचे, आमच्या आत्यांचा गोरा होता.
हम्म.
काही कारणांमुळे बाबा ते गोरा आमच्याकडून थोडासा दागावला गेला, पण त्यावेळेसचं कांड हे सरपंच पुढं पळायचं, सगळ्यात टॉपचं कांड होतं ते.
हम्म.
आणि आताही कांड हे शंभू, शंभू बरोबर कोणतीही जुगलबंदी असते त्याबद्दल काय नाही. आणि आणि बदलवाडीच्या घाटामध्ये अं, ते सगळ्यात आकर्षक बारी आणि सगळ्यात आतून झालेली बारी होती ती. त्यावेळेस दहा अठ्ठ्याण्णव बारी झाली होती. आणि हा गोऱ्यांचा आमदार आपले गोरे, त्यांचा शंभू होता आणि त्या पुढे ते कांड होतं.
गोऱ्यांचा शंभू होता मला वाटतं. हा.
त्या कांड्यानी जवळजवळ म्हणायचं जर सत्तर फुटावं होतं, त्यांनी नव्वद फुटाचं अंतर टाकलं होतं.
हम्म हम्म.
ते कांड टॉपचंच होतं आणि जिथं जाईन तिथं ते कांड टॉप राहायचं.
अं, त्यावेळेस पहिल्या फेरीला किती दहा
पहिल्या फेरीला दहा अठ्ठ्याण्णव वारी होती, त्यानंतर अकरा झिरो दोन बारी आली होती, अकरा झिरो सहा आली होती फायनलला.
फायनलला? म्हणजे रेकॉर्ड थोडंच सगळं.
हा
हम्म. आणि अजूनपर्यंत माहिती तुटलं पण नाही मला वाटतं.
नाही तुटलेलं नाहीये.
हम्म हम्म. अं, दादा आता कसं होतं, सरपंच एवढा टॉपला पळवायचा माहिती त्याचा व्यायाम किंवा त्याचा आहार, तर कसं नियोजन वगैरे कसं असतं?
अं, सरपंच टॉपला पळवायचा म्हणल्यावरती त्याला खुराकाकडे मेन महत्व लक्ष दिलंच पाहिजे किंवा त्याच्या मेडिकलकडे लक्ष दिलं पाहिजे. कसं होतं की सरपंच त्याच्या चेहऱ्यावरतीच त्याचे हावभाव कळतात.
हा,
आणि खुराकाबद्दल जर बोलायचं झालं तर खुराक हा कॉमनच आहे की सगळ्यांच्या ज्या बैलांना जो खुराक असतो तोच कॉमन खुराक आहे. त्यामध्ये काय चेंजेस असं काही नाहीये की बाबा शेंगदाणा पेंड, वरमा, परत त्यानंतरून थोड्याफार खारका आहे, अजून बाबा हे असे कॉमनच आहेत, त्याच्याबद्दल नाही काही.
जे सगळे चारतात थोडक्यात तेच.
हा जे सगळे चारतात त्याच्यातच सगळं.
नाही काय होतं, चर्चा असते नाही का, ब- आता घाटात वगैरे गेलो आपण तर जेव्हा जे टॉपला पळतात बैल त्यांना वेगळं काहीतरी देतात, तर त्याबद्दल.
नाही नाही, हा लोकां हा लोकांचा गैरसमज आहे की बाबा सगळ्यांनाच काय असं काय की बाबा सगळीच पाची बोट आपली काही सारखी नाहीये की बाबा ज्याला साधतंय त्याला साधतंय, तसं काही नाही की बाबा ज्याला पळायचंय तो पळतोच, शंभर टक्के पळतो.
हा. हम्म हम्म हम्म. ज्याच्या अंगातच पळण्याची धमक येतो त्याला काही गरज नाही कसलीच.
हा असा विषय.
दादा आता निमगाव या ठिकाणी म्हणजे निमगाव म्हणलं का देवाचा घाट, आणि जिथून बैलगाडा शर्यतीचा उगम झाला ते आपलं दावडी निमगाव खंडोबाचं.
हम्म
तर यात्रा होती जवळजवळ पाच सहा दिवस, ट्वेंटी ट्वेंटीचं नियोजन चांगलं भव्य दिव्य होतं, बक्षिसं चांगली होती. सरपंच एक मला वाटतं त्याच्या आधी बदलवाडीला पळाला होता. तर टायगर आणि सरपंच नियोजन वगैरे कसं केलं होतं, काय सांगशाल त्याबद्दल?
टायगर आणि सरपंच नियोजन तसं म्हणायला गेलं तर टायगर आम्ही पाहत होतो पळताना नाही का, आमच्या डोक्यातही होतं की बाबा टायगर एकदा झुपायचं आहे आपल्याला. डेरंग्यांच्याही डोक्यात होतं, फक्त योग जुळून येत नव्हता. तो कुठल्या ना कुठल्या माणसाकडनं किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीने तो योग जुळून आलाच. आणि ज्या वेळेस बाबा जुगलबंदी झाली, दोन तीन दिवस आधीपासूनच बॅनर पडला, तसं काही नाही बॅनर पडला.
नियोजन हां
त्यानंतरून बाबा सरपंच आता तारीख आली जुपाईची, बाबा योगा योगा तारीख आली आणि सगळे याच्यामध्येच होते की बाबा बारी आपली टॉपमध्येच होणार. आणि त्याच दिवशी निघायच्या आदल्या रात्री सरपंचने दात पाडला. सरपंच जरा थोडासा हे होता, म्हणजे नाही वीक होता की बाबा चला आता काय होते, आमचे डॉक्टर जे आमचे बैलासाठी पा रेग्युलर डॉक्टर आहे की बाबा एक पेन किलर मारलं तेवढं पुरतं ठीक आहे.
वीक होता. हां रेग्युलर येतात. हां
थोडासा झाला बाबा बॅकफुटवर त्यावेळेस, म्हणजे थोडासा फ्रेश नव्हता पण थोडा कमी झाला.
फ्रेश. हां
त्यानंतर दोन दिवसामध्ये सरपंच रिकवर झाला. त्यामध्ये त्यांनी टॉपमध्ये म्हणजे पार घड्याळाचे पार तुम्ही आता मध्ये <laughs> स्टेटसच पडले असे की पार घड्याळाचे तुकडे फाकडे काय झाले, तसं सगळ्यांच्या मनावरती त्यांनी परत एकदा बाबा त्याची झलक दाखवलीच.
कसं म्हणजे नाही का काय वाटत होतं तो क्षण काय होता त्याबद्दल सांग. कारण काय होतं आता त्याच्या आधी म्हणजे नाही का त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधी बारा अशा चार मिली पाच मिली सहा मिली पुढं मागवा त्या, काय क्षण होता काय सांगशाल त्याबद्दल?
कसं झालं माहिती आहे का, ज्यावेळेस बाबा बारी सुटली सरपंच, आता मी माझं मा वैयक्तिक मत सांगतो, मी कांड्यावर असतो वासरू धरायला, मी सरपंच माझ्या समोरून पळतोय, असा समोरून पळतो की बाबा मला त्यावेळेसच जाणवलं की आता हा आपण टॉपच आहेत. आणि आम्ही सगळ्यांनी अंदाज लावला होता की सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान आपलं गाड्या होणार.
हा
आणि योगायोगाने बाबा किंवा आमच्या नशीब किंवा आमचं हे की बाबा आपली बारी अकरावी ऐंशी झाली.
नशिबाने म्हणाय साथ दिली. हा
बारी आम्ही खाली खूप उड्या मारल्या, उड्यांचा आता मध्ये थोडंसं आम्हाला हेच झालं होतं बाबा सगळ्यांनीच मनसोक्त उड्या मारल्या. घाटाच्या मध्ये गेलो, वरून आवाज द्यायला लागले लोक, अरे वर या वर या वर या. वर गेलो पाहतोय तर काय बाबा थोडं बेडलक झालं, टायगरचं थोडंसं हे झालं, टायगरला दुखापत झाली.
दुखापत झाली टायगर.
वाईट वाटलं थोडंसं की बाबा देवाच्या कृपेने बाबा टायगर लवकर रिकवर व्हावा आणि हे जोकाट लवकर लोकांना पाहायला मिळावा, हीच माझी वैयक्तिक स्वतःची तर अपेक्षा आहे.
हा हा म्हणजे भविष्यात हे जुगलबंदी परत बघायला भेटेल म्हणायचं लोक.
हो.
स्विफ्ट स्विफ्ट मध्ये भरपूर आहे, जवळजवळ दहा एक लाखाची गाडी भेटणं, एक बैल आणून गिफ्ट देतोय तुम्हाला, ही सोपी गोष्ट नाही. तर काय मनात काय वाटत होतं त्यावेळेस?
आता तसं जर सांगायचं झालं, स्विफ्ट सरपंचने म्हणजे एक प्रकारे आम्हाला एक प्रकारचे गिफ्टच दिले किंवा घराचा सदस्य बाबा स्वतःसाठी त्या हा बैल असा आहे की हा प्रॉफिटमध्ये, त्याने कधी लॉसमध्ये घालला, त्याच्याकडून जर प्रॉफिटचं जर आपण जर पाहिलं गेलं तर चाळीस ते पंचेचाळीस टू व्हीलर, ट्रॅक्टर, बुलट, परत पिकअप, स्विफ्ट, म्हणजे स्वतः प्रॉफिटमध्ये राहणार आहे, मालकाला कधीच त्यांनी घाटात आणलेलं नाही आहे.
हम्म हम्म हम्म
ही फायद्याची गोष्ट आहे. आणि स्विफ्ट भेटली, आनंद झाला, थोडं वाईट वाटलं, पण तो क्षणही वेगळाच होता, घेतला ॲडजस्ट करून.
हम्म अं, दादा, आता निमगावला बारी झाली टॉपची, मग काय होतं एकटा सरपंच पळून किंवा तुम्ही एकट्याने नियोजन करून बारी एवढ्या टॉपला आणणं सोपी गोष्ट नाही.
हम्म.
जसं सरपंच बरोबर कोणती कोणती बैल होती किंवा कोणाची कोणाची होती, काय सांगशाल त्याबद्दल?
तसं पाहायला गेलं तर सर्वप्रथम नाद गावाकडील या तुमच्या टीमचं आमच्या धामणे ग्रामस्थांच्या वतीनं, वैयक्तिक सातपुते वस्तीच्या वतीनं तुमचं सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि ह्या बैलाबद्दल जर खऱ्या अर्थानं सांगायचं जर झालं तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यामधला हा एक नंबरचा वाघ आणि आमच्या या नशिबाने आमच्या नशिबाने हा लागलेला एक प्रकारचा देवच म्हणावं लागेल. कारण आत्तापर्यंत आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्या जेवढ्या टॉपच्या बाऱ्या आहेत तेवढ्या टॉपच्या बाऱ्यांबरोबर हा पळालेला हा एकमेव बैल आहे. म्हणजे असा एकमेव गाडा मालक नाही आपल्या पुणे जिल्ह्यातल्या टॉपचा गाडा मालक की बा त्या बैलाबरोबर हा sarpanch बैल आमचा पळाला नाही असं झालंच नाही.
सरपंच पळाला नाही. हम्म हम्म.
मग पलीकडं मावळ तालुक्यातील वारंगे मामा असन, इकडं पूर्व पट्ट्यातील काळू सारगडे कंपनी असतील, इकडं मावळमधील भेगडे कंपनी असतील आणि जुन्नरमध्ये असन, आंबेगावमधून धुमाळ असन, म्हणजे चांगले एरंडे कंपनी जेवढे टॉपच्या बाऱ्या आहेत आपल्या पुणे जिल्ह्यात त्यांच्या सगळ्या बारींमध्ये टॉपचा बैल आणि टॉपचीच बारी त्यांनी आतमध्ये आणलेली.
सगळ्यांमध्ये पळाला.
आत्तापर्यंतचा हा एकमेव आमच्या पट्ट्यामधला देव माणूस सरपंच.
हम्म हम्म.
आणि चांगलं गुण, चांगली वर्तवणूकसुद्धा ही मंडळी सातपुते सगळी नातेवाईक आहेत, चांगली जोपासना वगैरे आहेत आणि दिलदार आणि प्रेमातली माणसातली माणसं जर म्हटलं तर मग ही माणसं चांगल्या प्रकारे मुक्या जित्राबाला कशा पद्धतीने जीव लावायचा, त्याची जोपासना कशा पद्धतीने करायचं, तर ही ह्या मंडळींकडून शिकावी.
हम्म हम्म.
आणि याचाच मोबदला आज ह्या मुख्य जित्राबाने त्यांना त्यांना दिलेला आहे. आज ज्या घाटामध्ये जाईन त्या घाटामध्ये टू व्हीलरीचं अगणितच आहे. ह्या घरापुढं किती कोणाच्या किती टू व्हीलरी आहेत हे सांगू शकत नाही, कारण हे पाच सहा कुटुंब मोठे आहेत हे. आणि त्याच्यातून आता जेवढं सांगन तेवढं बाकी त्या बाबतीत त्याच्याबद्दल कमीच आहे.
कमीच आहे. हम्म हम्म हम्म.
पण इथून पुढं त्याच्या आशीर्वादाने आम्ही खूप मोठे होऊ आणि आमचाही आशीर्वाद एखाद्या बारीक मुलाला कसा आई वडील जीव लावतात त्या पद्धतीने आम्ही त्याची जोपासना ही नित्यनियमाने शंभर टक्के करू.
शंभर टक्के.
आणि तुम्ही पुन्हा एकदा आमच्या ह्या सरपंच बैलाला देवाला भेट दिली त्याबद्दल पुन्हा एकदा सातपुते परिवाराच्या वतीनं आमच्या समस्त ग्रामस्थ धामणेकर मंडळींच्या वतीनं तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आणि Satpute P S I लहूभाऊ बैलगाडा संघटनेच्या वतीनं सुद्धा तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद.
मित्रांनो, आपण अशा पद्धतीने सरपंचची मुलाखत घेतली. एक टॉपचा नंदी म्हणून याच्याकडे पाहिलं जातं आणि भरपूर असं फॅन फॉलोईंग ह्या बैलासाठी बाई किंवा ह्या बैलाला पाहण्यासाठी घाटात असतं. आणि ज्यावेळेस आदत होता त्या त्यापासूनच म्हणजे त्या बैलाला एक सवय का कुठे गेलं तरी रेकॉर्ड ब्रेकच करायचं.
तर ती त्याची एक हीच खासियत शेवटपर्यंत टिकून राहू हीच या कुटुंबाला किंवा धामणे गावाला सदिच्छा आहे आपल्याकडून शुभेच्छा. तर व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.